नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला, आता आम्ही कुठे निघालो आहोत? आता आम्ही आहोत अबुधाबीच्या एअरपोर्टला आणि आता आपण कुठे चाललोय?
इंडियाला. इंडिया, हे बघ, इंडियाला.
आणि फायनली 1 इयर नंतर आम्ही आता चाललो आहोत इंडियाला. खूप एक्साइटमेंट आहे. आरूला किती एक्साइटमेंट आहे?
हॅपी, मी हॅपी झाली खूप इंडियाला जायला.
काय झाली?
हॅपी खूप झाली.
हां. आणि आता अबुधाबीचं हे न्यू एअरपोर्ट आहे, तुम्हाला सुद्धा बघता येईल न्यू एअरपोर्ट.
हा, अजून ते अबुधाबी आहे ना आपण.
चला, अभि येत नाही, आम्हाला सोडायला येतं. इथे आतमध्ये यायला अलाउड आहे, इंडियाला आपल्या बाहेरनं सोडावं लागतं. मी पण ह्या एअरपोर्टला फर्स्ट टाईम आले. अबुधाबीला नवीन एअरपोर्ट झाला आहे, सो मी पण फर्स्ट टाईमच आले. इथे कार पार्किंगचं येताना पे करायचं आहे पार्क केल्यावर. आता इकडनं एंट्री आहे.
येस,
मस्त केलं ना,
इथं जायचं आपल्याला.
वऱ्हाड निघालं इंडियाला.
छोटे एअरपोर्ट आहे बघा. जे इंडियामध्ये राहतात त्यांना सर्वांना अबुधाबीचं एअरपोर्ट हे बघता येईल, म्हणून हा छोटासा व्हिडिओ करायचं मी ठरवलं. आता लिफ्टने आम्हाला डिपार्चर 3 वरती आहे, थर्ड फ्लोअरला जायचं आहे.
आम्ही 3वर प्रेस केलं.
डिपार्चर थर्ड फ्लोअरला आहे. हां,
आम्ही 3वर प्रेस केलं.
जीवर प्रेस केलं. आता आम्ही थर्ड फ्लोअरवरती आलो आहोत. त्यांना विचारते, आता आम्हाला जीला जायचं आहे. आमचं फ्लाईट तिकडनं आहे. खूप सुंदर केलं. पहिलाच एअरपोर्टपेक्षा हे एअरपोर्ट खूप छान आहे अबुधाबीचं. हे बघ काय भारी आहे. लाईन आहे इकडनं पूर्ण. आरू दमलेली आहे, आत्तापासूनच दमली ती. लाईन खूप आहे.
लाईन चालायला खूप.
आता आमची सगळी प्रोसिजर कंप्लीट झाली आहे. हे एअरपोर्टचा आतमधला भाग किती सुंदर केलं आहे.
मी आली.
करायचं मशीन आहे.
आपल्याकडे धुरळा किती आहे?
छान केलं ना एअरपोर्ट. होय. हाय कर. कसं आहे आरू एअरपोर्ट?
हे मोठी झाली.
आता आम्ही चाललोय, आमचं B26ला आम्ही चाललोय.
चार्वी आणि आरवीची खादाडी चालू आहे ना. आम्ही जेवून आलो आहे ॲक्च्युली ना आरू? आम्हाला फ्लाईटमध्ये पण जेवण आहे. आम्ही किती वेळ, 11:48 झाले. आमचं फ्लाईट आहे 1:30चं. एवढा वेळ आम्हाला आता वेट करायचं आहे. 12:30 झालेत, 1 आवर बाकी आहे अजून. आता आम्ही इंडियाला जायला निघालो आहोत आणि आता फक्त एक तास राहिला आहे. आणि माझ्याबरोबर माझी मैत्रीण आहे मीनाक्षी, तिची मम्मी आहे आणि आई पण आता इंडियाला जायला उत्सुक आहे. 2 महिने झाले, संपली त्यांची कॅपॅसिटी. आता इंडियाची ओढ लागले आणि आता मी तर एक वर्षाने चालले. सो आता एक तास अजून वाट बघायची. चला, आता आम्ही जाणार प्लेनमध्ये. आता भेटू डायरेक्ट इंडियाला. अरे
Bye
bye bye AbuDhabi.
Bye bye.
Window सीटला ह्यावेळी आरू बसलेली आणि ह्यावेळी त्यांचा मिस काय आहे?
TV.
TV. ह्यावेळी एअर इंडियाचं फ्लाईट आहे, सो या फ्लाईटमध्ये TV नसतो ना.
हा, तर ते त्रास होत काय त्रास होणार काय?
यावेळी ते बोर होणार आहेत खूप ना.
आम्ही मूवी बघायचो.
कसला त्रास होणार आहे तुला? हां, म्हणते ती यावेळी खूप बोर होणार आहे ना, TV नाही आहे तर. आरूने शॉल मागून घेतले तिच्यासाठी. हां आरू, थंडी वाजते तुला? ज्यूस, शेंगदाणे आहेत ना? क्रंची नाही, क्रंची कॉर्न आहे, कॉर्न. ज्यूस आले आता, ज्यूस. क्रंची कॉर्न खातोय आम्ही. व्हेजमध्ये पनीर टिक्का आहे, स्वीट पापडी चाट. ठीक चालेल. व्हेजमध्ये पनीर टिक्का आहे, बाकी सर्व सेम आहे. आणि नॉनव्हेजमध्ये चिकन टिक्का आहे, बाकी सर्व सेम आहे. थोडी चाट खाते ना, पापडी चाट आहे ना, आणि चिकन टिक्का, कटलेट. ही रसमलाई आहे, रसगुल्ला, रसगुल्ला आहे, पनीर. इंडियन एअरपोर्टला आम्ही पोचलेलो आहोत. इतर वेळी खूप चालायला लागतं, पण आज फ्लाईट आम्हाला बसने सोडलं, सो आम्हाला कमी चालायला लागलं. पोचलो लगेच बाबा इथे, नाही तर खूप चालायला लागतं. बॅगेज.
मला उतरल्यावर असं वाटतं लवकर लवकर प्रोसिजर होऊ दे आणि लवकर लवकर घरी जाऊ दे. आणि आज तसंच झालं, प्रोसिजर खूप लवकर झाली. सो आता फक्त आमचं सिक्युरिटीचं चेकिंग व्हायचं आहे आणि मग झालं. आरू दमली आहे, बसले आरू ना. आरू ती फ्लाईटमध्ये गाढ झोपली होती एकदम. तर सगळ्यात आवडता मोमेंट आहे आता.
आमच्याकडे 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 आमच्याकडे.
चला, मम्मी आणि गुड्डा आम्हाला सोडून निघाले आता भेटून. आता आम्ही चाललो ठाण्याला, आता घरी चाललो.
मला
आम्ही घरी पोहोचू आमच्या. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye. आता खरंच खूप दमलोय आणि पोरी तर झोपलेत, कारण आम्ही खरंच खूप दमलोय, कारण रात्री आमचं 1:30चं फ्लाईट होतं आणि आमचं इथे 5:45ला लँडिंग झालं. सो आता खूप दमलोय. सो आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. Bye bye.